शाळेचे खेळाचे मैदान ढापले, मैदान हडपून शाळकरी मुलांवर होत आहे अन्याय. टाटा पॉवरच्या हाय टेन्शन लाईन खाली नगरपरिषद कसे करत आहे काम? खोपोली नगरपरिषद चिमुकल्यांवर अन्याय करत आहे. शिक्षणाच्या अधिकार कायदे अंतर्गत शाळेच्या समोर नैसर्गिक मैदान असणे अनिवार्य असताना सुद्धा खोपोली शहरातील प्रभाग क्रमांक 6 मध्ये येणाऱ्या शाळेच्या समोरील पटांगणात नगरपरिषद मार्फत मोठ्या मुलांसाठी कृत्रिम टर्फ बनवण्यात येत आहे. खेळाचे मैदान हे मुलांसाठी आणि समुदायासाठी एक मौल्यवान ठिकाण आहे. त्याचे संरक्षण करणे व तिथे होणारे अतिक्रमण थांबणे आवश्यक आहे. शाळेच्या समोर लहान मुलांना नैसर्गिक मैदान नसेल तर लहान मुले मातीचा सुगंध कसा घेणार? मुलांना खेळण्यासाठी शाळेसमोर मैदान असायलाच हवे, परंतु नगर परिषद प्रशासन फक्त काँक्रीटचे जंगल स्थापन करत आहे. कृत्रिम टर्फ बनवून मोठ्या मुलांना खेळण्यासाठी छोट्या मुलांचे मैदान हडपण्यात येत आहे. हा शाळेच्या मुलांवर अन्याय, अत्याचार आहे. खोपोली नगर परिषदेमार्फत वारंवार मोकळ्या जागेवर अतिक्रमण केले जात आहे. शहरातील पार्क असेल, गार्डन असेल, शाळेचे मैदान असतील, नगरपरिषद प्रशासन काहीही सोडत नाहीये. सगळीकडे कृत्रिम बांधकाम करून काँक्रीटचे जंगल स्थापन करत आहे, असे आप खोपोली शहराध्यक्ष ग्यासुद्दीन खान यांनी सांगितले. सदर शाळेच्या मैदानात चाललेले अनैतिक काम त्वरित थांबवावे, अन्यथा आम आदमी पार्टीतर्फे नगर परिषदेसमोर आंदोलन करण्यात येईल, असे आप प्रदेश संघटन सचिव डॉक्टर पठाण यांनी सांगितले.
हे नगरपालिकेचा एक भोंगल कारभार जो आज आपण इथे पाहत आहोत की एक उर्दू शाळा आहे. या शाळेमध्ये ह्या पोरांसाठी एक चांगलं भव्य मैदान होतं खेळण्यासाठी, हे या लोकांनी हडपण्याचं काम केलेलं आहे. तुम्ही पाहताय की यांनी झाडं एवढी आज मोठी केली आहे, पोरांनी लावलेली झाडं ती सुद्धा त्यांनी कापून टाकली एक छोट्यासं कृत्रिम क्रिकेट मैदान बनवण्यासाठी. आणि हे अधिकारी नक्की हे कोणाच्या इशाऱ्यावर काम करतायत? यांना एवढं पण ज्ञान नाही आहे का की शाळेला काय काय गरजा आहेत मुलांसाठी? जर हे असे भोंदू जर का अधिकारी जर असतील या नगर परिषदेमध्ये, यांना आजच निलंबित करण्यात यावे. आणि दुसरं की हे अशा भ्रष्टाचारीचं काम जे करतायत हे कोणाच्या आशीर्वादाने करतायत, हे कोणाचे खिसे भरण्यासाठी करतायत, हे यांना काय गरज होती हे मैदान बनवण्यासाठी क्रिकेटची? मला तर वाटतं आहे की हे मैदान आजच्या आज थांबलं पाहिजे हे काम, आणि या पोरांना स्वतंत्र हा मैदान मिळाला पाहिजे, असा आम आदमी पार्टी पूर्ण आरोप करत आहे अधिकाऱ्यांवरती. आणि येणाऱ्या भविष्यामध्ये जर यांनी हे काम थांबवलं नाही तर आम्ही तीव्र आंदोलन करणार, हे आमचा इशारा आहे.
आपण पाहू शकता ह्या मैदानासाठी आणि ही झाडं सुद्धा तोडलेली आहेत.
लहान मुलांनी लावलेली झाडं, ही झाडं तोडण्यात आलेली आहे. शाळेमध्ये बसायला मुलांना बेंच नाही आहेत, अशी तुटकी फुटकी बेंच या शाळेमध्ये आहेत. मुलांना पुस्तकं द्यायची, बेंच द्यायचे, मुलांना जी गरजेची वस्तू आहेत ते द्यायचे, ते सोडून इथं फक्त कृत्रिम एक टर्फ बनवण्याचं काम यांचं चालू आहे आणि ते काम त्वरित थांबायला पाहिजे. जय हिंद, जय महाराष्ट्र. नगर परिषदेचा हा काय प्रकार सुरू आहे? ही नगर परिषदेची उर्दू माध्यमिक शाळा मागं आपल्याला पाहत आहात आपण, ही पत्र्याची शाळा आहे. खरं म्हणजे नगर परिषदेच्या त्या पत्र्याच्या शाळेवर स्लॅब टाकून त्याला उत्कृष्ट अशी शाळा बनवायला पाहिजे होती. माध्यमिक शाळेचा तुम्ही हाल बघा, पत्र्याची माध्यमिक शाळा नगर परिषदेची आहे. ते बनवण्याचं सोडून लहान मुलांचा हा जो ग्राउंड आहे, नैसर्गिक ग्राउंड, जो प्ले ग्राउंड आहे, ते हडपण्याचा प्रकार इथं सुरू आहे का याची शंका येत आहे. असं ऐकण्यात आलेलं आहे का नगर परिषद येथे टर्फ बनवत आहे, म्हणजे लहान मुलांचं जे नैसर्गिक खेळण्याचं गार्डन आहे, जे नैसर्गिक मैदान आहे, ते हडपून मोठ्या मुलांना क्रिकेट खेळण्यासाठी टर्फ बनवलं जात आहे. लहान मुलांच्या ग्राउंडवर, लहान मुलांच्या प्ले ग्राउंडवर हे लहान मुलांचा हक्क जे छिनण्याचं काम, हे हिसकावून घेण्याचं काम नगर परिषद करत आहे का? खरं म्हणजे राईट टू एज्युकेशन RTE कायद्याअंतर्गत लहान मुलांना खेळण्यासाठी शाळेच्या पुढे मैदान असणं, नैसर्गिक मैदान असणं गरजेचं आहे. इथं कृत्रिम टर्फ बनवून नगर परिषद हे लहान मुलांचं मैदान हडपत आहे, हा आमचा नगर परिषदेवर आरोप आहे. नगर परिषदेने ताबडतोब हे काम थांबवावं आणि लहान मुलांना इथं फक्त नैसर्गिक मैदान तयार करून द्यावं, ज्याच्यावर ते शाळेच्या टायमिंगमध्ये खेळू शकतात. कृत्रिम टर्फ येथे बनवण्यात येऊ नये, नाहीतर आम आदमी पार्टीतर्फे आम्ही तीव्र आंदोलन करू, याचा इशारा आम्ही नगर परिषदेला देत आहोत. जय. हा काय प्रकार? हे नगर परिषदेची एक शाळा आहे आणि ह्या शाळेचा हा मैदान हडपण्याचा नगर परिषदेचा डाव आहे का? हा काय प्रकार चालू आहे नगर परिषदेच्या शाळेमध्ये? नगर परिषदेची ही प्रभाग क्रमांक 6 मध्ये ही एक उर्दू शाळा आहे आणि ह्या शाळेचे अवस्था बघा, पत्र्याचे वरती शेड टाकलेला आहे, गळकी पडकी अशी एक शाळा आहे. त्या शाळेमध्ये चांगलं काम करण्यात यावं, त्या शाळेला उत्कृष्ट बनवण्यात यावं, वरती स्लॅब वगैरे टाकण्यात यावं. ते सोडून इथे नगर परिषदेमार्फत शाळेचं मैदान हडपण्याचा प्रकार सुरू आहे.
आज राईट टू एज्युकेशन मार्फत शाळेला मैदान असणे आवश्यक आहे. मुलांना नैसर्गिक वातावरणात खेळण्यासाठी एक नैसर्गिक मैदान असणे आवश्यक असताना नगर परिषद लहान मुलांचं शाळेचं मैदान हडपत आहे, हडपत आहे. हो, खरंच लहान मुलांचं मैदान हडपत आहे. नगर परिषद हे काय प्रकार करत आहे असं ऐकण्यात आलेलं आहे. इथं कृत्रिम टर्फ बनवण्यात येत आहे. म्हणजे लहान मुलांचा शाळेचा मैदान हडपायचा आणि बाहेरच्या मोठ्या माणसांना, मोठ्या मुलांना खेळण्यासाठी लहान मुलांच्या मैदानात कृत्रिम टर्फ बनवण्यात येत आहे आणि हडपण्यात येत आहे.